आदिवासी वनवासी असलेली ही जमात अनादी काळापासून आपली संस्कृती, परंपरा आणि वारसा जपत आपले अस्तित्व टिकवून आहे. जल, जंगल आणि जमीन या अधिवासात राहणारी ही जमात प्रगतीच्या वाटेवर अजूनही मागेच राहिली आहे. याच आदिवासी समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचा वसा घेतलाय महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागानं. आदिवासी वस्त्या, गावे आणि पाड्यांचा विकास आणि त्या माध्यमातून नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प nagpur विविध योजनांच्या माध्यमातून समर्थपणे काम करते आहे.
nagpur जे शहर आहे ते गोंड राजे भक्त बुलंदशाह यांनी हे शहर वसवलेले आहे. त्यामुळे आदिवासी राजांनी हे शहर वसवलेलं आहे, हे ह्या शहराची खासियत आहे. या शहरामध्ये पूर्ण जिल्ह्याची जर लोकसंख्या पाहिली तर ते 46 लाखाच्या जवळपास आहे आणि त्यामध्ये 4,37,000 हे आपले आदिवासी बांधव राहतात. यामध्ये गोंड आणि पारधी समाज ह्या मुख्यत्वे राहतात.
विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी आश्रमशाळा आणि वसतिगृह मोलाची भूमिका बजावत आहे. त्यासाठी विभागामार्फत अनेक कल्याणकारी योजना आणि कौशल्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. जसे की स्मरणशक्ती संवर्धन प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये विचारक्षमता वाढवणे, गणितातील सूत्रे पाठ करणे, इंग्रजीतील परिच्छेद लक्षात ठेवणे, जन्मतारीख काढणे याबाबत विद्यार्थ्यांची आंतरिक शक्ती जागृत करून त्यांच्यातील क्षमता आणि विचार कौशल्य वाढवण्यासाठी स्मरणशक्ती संवर्धन कार्यक्रम 24 जुलै ते 30 जुलै दरम्यान राबवण्यात आले. त्याचप्रमाणे आत्मिक शक्तीला जागृत करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या डोळ्याला पट्टी बांधून वस्तू, रंग, स्पर्श, गंध आणि शब्दांची ओळख व्हावी यासाठी ब्राईट माइंडचा उपक्रम राबवण्यात येत आहे. तसेच आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी प्रत्येक आश्रमशाळेत इंग्लिश स्पीकिंगचा उपक्रम राबवण्यात येत आहे.
शिवाय विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी भविष्यवेधी शिक्षण उपक्रम राबवण्यात येत आहे. विशेष म्हणजे भारत सरकारच्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत सन 2023-2024 या वर्षात 8544 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली आहे. तसेच 2 विद्यार्थ्यांना अमेरिकेत शिक्षण घेण्यासाठी या शिष्यवृत्तीचा लाभ मिळालाय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प nagpurच्या वतीने जिल्ह्यातील तब्बल 15 वसतिगृहात विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. जिल्हा वार्षिक घटक कार्यक्रम अंतर्गत दरवर्षी विविध योजना राबवण्यात येतात. सन 2023-24 या वर्षात कार्यालयामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात आल्या. अनुसूचित क्षेत्रातील गरोदर आणि स्तनदा मातेला सकस आहार देण्यासाठी अमृत आहार योजना महत्त्वपूर्ण ठरली आहे, ज्यामध्ये रामटेक तालुक्यातील 97 गावातील आदिवासी भगिनींना लाभ देण्यात आला. तर पारधी विकास योजनेअंतर्गत 12 गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अंगणवाडीच्या माध्यमातून साहित्य पुरवण्यात आले. तसेच घरकुल योजनेतून ग्रामीण भागात 4050 आणि शहरी भागात 2000 लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचप्रमाणे कन्यादान योजनेतून सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. त्यात अनुसूचित जमातीच्या जोडप्यांना प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत करण्यात येते. विशेष केंद्रीय सहाय्य आणि भारतीय संविधान 275(1) अंतर्गत nagpur उद्योजकता विकास केंद्रातून विविध प्रशिक्षण कार्यक्रम योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये शिवणकाम, विणकाम प्रशिक्षण, डेटा एंट्री ऑपरेटर, वायरमन प्रशिक्षण, ऑटोमोबाईल प्रशिक्षण, सुतारकाम प्रशिक्षण, वेल्डिंग प्रशिक्षण, सुरक्षा रक्षक प्रशिक्षण, वाहन चालक प्रशिक्षण इत्यादी प्रशिक्षण कार्यक्रमातून एकूण 513 महिला आणि पुरुष लाभार्थ्यांना लाभ मिळालाय. यासोबतच सहाय्यक आयुक्त मत्स्य विभाग nagpur आणि पेंच व्याघ्र प्रकल्प nagpur यांच्याकडून देखील आदिवासी महिला बचत गट, संस्था आणि शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देण्यात आलाय. हिंगणा तालुक्यातील शेषनगर अनुसूचित जमाती बहुसंख्य असलेल्या गावात आदिवासी विभागाच्या विविध योजनांच्या माध्यमातून सकारात्मक बदल घडून आलाय. एकात्मिक आदिवासी विकास विभाग nagpurच्या वतीने अनुसूचित जमातीसाठी आरोग्य शिबिर, योगा कॅम्प, क्रीडा स्पर्धा, रोजगारासाठी नवचेतना स्वयंदीप आत्मनिर्भर कक्षाची स्थापना, मुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने इन्सिनरेटर मशीनचा पुरवठा आणि सॅनिटरी कॉम्प्लेक्सची निर्मिती, शाळा व्यवस्थापनात पालकांचा सहभाग करून घेणे, रस्ते बांधकाम तसेच पारशिवनी तालुक्यातील अनुसूचित जमातींचे आराध्य दैवत असलेल्या कुंवारा भीमसेन येथे 2.5 कोटी रुपये खर्चून प्रशस्त यात्री निवासस्थान उभारण्यात आले आहे. त्याचा थेट लाभ आदिवासी बांधवांना होतोय.
जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय इटनकर सर हे आपल्या आदिवासी बांधवांसाठी विविध योजनामार्फत सहाय्य करत राहतात. तसेच माननीय ठाकरे सर हे पण आपल्या शैक्षणिक दृष्टिकोनातून आश्रमशाळा यावर विशेष लक्ष ठेवून आहेत. या आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 1900 गावं हे आदिवासींचे आहे. त्यामध्ये मुख्यतः गोंड जमातीचे लोक राहतात. यामध्ये आपण विविध योजना राबवतो, जसे न्यूक्लियस बजेट ही महत्त्वाची योजना आहे, कन्यादान योजना आहे, स्वाभिमान सबलीकरण योजना आहे, ठक्कर बाप्पा आहे, यासारख्या आपण विविध योजना या जिल्ह्यामध्ये राबवतो. या जिल्ह्यामध्ये एकूण 15 वसतिगृह आहे, शासकीय वसतिगृह, आणि 7 शासकीय आश्रमशाळा आहे, 18 अनुदानित आश्रमशाळा आहे. तर या वसतिगृह आणि आश्रमशाळा यामधून आदिवासींच्या शैक्षणिक प्रगतीकडे लक्ष दिले जाते. यामधून अनेक विद्यार्थी हे मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत आणि आदिवासी समाजांना या उन्नतीसाठी आमच्या कार्यालय नेहमी प्रयत्नशील राहतो. आपल्या आदिवासी कार्यालयामध्ये जे आदिवासी आपल्या लाभासाठी येतात त्यांना आम्ही नेहमी सहकार्य करण्याची भावना आमच्यामध्ये असते आणि त्यांना आम्ही नेहमी प्रगतीच्या मार्गाने लावतो.
आदिवासी विभागाच्या योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचाव्या यासाठी कार्यालयातील संपूर्ण स्टाफ सतत मेहनत घेत असून आदिवासी बांधवांचे ते समाधान करतात. आदिवासी बांधवांना शिक्षित करून त्यांचे जीवनमान उंचवावे आणि सर्वांगीण विकास साधत त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास विभाग सदैव प्रयत्नरत आहे.